श्री गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोतेहो, एप्रिल 2025 या महिन्याचं मकर राशीचं मासिक राशी भविष्य आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये नुकतीच तुमची साडेसाती मकर राशीच्या व्यक्तींची संपली आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं आता हायसे असं निवांत वाटत असेल आणि उद्योग व्यवसायातील संधी तुम्हाला खुणावत असतील. त्याचप्रमाणे नोकरी करण्यासाठी, नवीन नोकरीची संधी शोधण्यासाठी किंवा प्रमोशन जिथं आहे तिथं प्रमोशन, बढती ह्या संधी तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसत असतील किंवा एखाद्या व्यावसायिक प्रशिक्षणासाठी तुमची निवड या कालखंडामध्ये होईल. त्याचप्रमाणे अनेक कार्यामध्ये एकाच वेळी वाटचाल तुमची सुरू होणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या मनुष्यबळाची उपलब्धता तुम्हाला या कालखंडामध्ये होईल. या महिन्यामध्ये मानसन्मान, आप्त नातेवाईक यांच्या गाठीभेटी या कालखंडामध्ये घडतील, जवळचे प्रवास घडतील आणि ते सुखकर सुद्धा होतील. याच काळात तुमच्या अंगीभूत असणाऱ्या गुणांचा विकासाला खूप मोठी संधी मिळणार आहे आणि त्या माध्यमातून काही धनलाभ पण प्राप्त होईल. परंतु या महिन्यात भाऊबंदकीपासून काही वादाचे प्रसंग उभे राहण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे त्यापासून थोडीशी सावधानतेची भूमिका तुम्ही बाळगा. त्यामुळे अधूनमधून मनाला थोडासा त्रास जाणवेल. त्याचप्रमाणे शक्यतो 14 एप्रिलच्या पूर्वी महत्त्वाची कामे जर तुम्ही उरकून घेतली तर तुमच्या चतुर्थ स्थानातील महत्त्वाच्या ज्या घडामोडी आहेत, काही कामे होण्याच्या दृष्टिकोनातून अडचणी निर्माण होण्याची शक्यता जास्त राहील. आई वडील यांच्या आरोग्याची काळजी तुम्हाला या एप्रिल महिन्यामध्ये विशेष करून घ्यावी लागणार आहे. त्याचप्रमाणे काही शुभ संकेत सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. या कालखंडामध्ये वडिलांकडून तुम्हाला विशेष पद्धतीचं सहकार्य मिळेल आणि आईकडून देखील सहकार्य मिळेल, पण तरी सुद्धा त्यांच्या आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. असं दुहेरी ग्रहमान तुमच्या वाट्याला ह्या महिन्यामध्ये आलेलं आहे. वाहन चालवताना कोणतीही बेपर्वाई करू नका. मोठा एखाद्या अपघाताला तुम्हाला सामोरं जावं लागण्याची शक्यता ह्या महिन्यामध्ये जास्त आहे. त्यामुळे वाहन चालवताना विशेष करून जास्त काळजी घेतलेली तुमच्यासाठी अतिशय उत्तम ठरेल. चतुर्थ स्थानामध्ये होणारी रवी आणि चंद्र यांची युती म्हणजे अमावस्या ही तुमची झोप कमी करेल. तुम्हाला झोप येणार नाही, त्यामुळे मानसिक चिंता, मानसिक त्रास सतावेल आणि या कालखंडामध्ये चिडचिडीचं प्रमाण तुमचं वाढलेलं असेल. हनुमान जयंती विशेष अशी तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. नवीन ऊर्जा मिळेल. पंचमातील गुरु हर्षल युती विद्यार्थी वर्गाला अभ्यासामध्ये प्रगती देईल. अभ्यासामध्ये नवीन पद्धतीचा अवलंब कराल आणि तुम्ही यश खेचून आणाल. मकर राशीच्या व्यक्तींना या महिन्यामध्ये विशेष त्यांनी जी घ्यायची काळजी आहे ती म्हणजे त्यांच्या तृतीय स्थानामधून बऱ्याचशा ग्रहांचं गोचर भ्रमण चालू आहे आणि या कालखंडामध्ये छोट्या मोठ्या अपघाताला सामोरं जाण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी अपघातासाठी होऊ नये म्हणून ती काळजी घ्यावी. प्रवास करायला हरकत नाही, परंतु अपघाताची काळजी घेणं मात्र तुमच्या पूर्णपणे तुमच्या हातात आहे आणि ती काळजी घ्या. मकर राशीच्या व्यक्तींसाठी त्यांनी जर महालक्ष्मी अष्टक आणि व्यंकटेश स्तोत्र ह्या दोन स्तोत्रांचं ह्या महिन्यामध्ये विशेष पठण केलं, वाचन केलं तर ह्या मकर राशीच्या व्यक्तींना अतिशय असा लाभदायक ठरणारा एप्रिल महिना ठरणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी ज्या शुभ तारखा आहेत त्याच्यामध्ये 20, 21 आणि 22 हे विशेष करून शुभ तारखा आहेत आणि ह्या शुभ तारखांना त्यांची महत्त्वाची कामे जर त्यांनी केली तर त्याच्यामध्ये त्यांना यशाचं प्रमाण हे वाढलेलं दिसेल. त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी काही अशुभ तारखा देखील आहेत, त्याच्यामध्ये 3 तारीख आहे, 4 तारीख आहे आणि 5 तारीख आहे. ह्या तारखांना शक्यतो महत्त्वाची कामे, कुठली महत्त्वाची व्यवहाराची बोलणी करू नयेत किंवा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाऊ नये, वादविवाद करू नये. या गोष्टी जर त्यांनी सांभाळल्या तर त्यांचा मनस्ताप किंवा चिडचिड कमी होण्यासाठी त्यांना निश्चित मदत होईल. शुभम भवतु.